नमस्कार आपण पाहत आहोत थाडस महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी आणि स्वप्नील अधून चौधरी यांच्या संयुक्त विद्यमानाने आज जळगाव शहरातील मुक्तांगन सभागृहात गरज विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले आहे या उपक्रमामध्ये अनेक होतकरू विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मोठा आधार मिळणार आहे पहा याबाबतचा सविस्तर वृत्तांत एक मिनिट ज्यांना मिळालेला थांबायचं ए दिसावर फोटोबाले तिथं ताबा एक मिनिट तिथं ताबा माणसावर मान्यवरांबरोबर वातावरण पण आपण आपण आला आणि एक तयार झाली देखील या ठिकाणी वाटप करण्याचा आमच्याकडे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि त्यांच्या ज्या भावना आहे की समाजात आणतोच म्हणजे शेवटच्या घटकापर्यंत जाऊन मदत करणे सेवा करणे आज खरं या स्लम एरियातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप त्यांनी केलेलं आहे त्यांचं मनोर मी अभिनंदन करतो आणि एक मदतीचा हात मला वाटतं पुढे आल्यानंतर याच्या पाठीमागे हजारो हात मदतीला पुढे येतात हा एक संदेश मला वाटतं आज या कार्यक्रमातून गेलेला आहे आम्ही सर्व प्रमुख पाहुणे आज त्या विद्यार्थ्यांना सांगितलं की भविष्यात काही मदत लागेल तर आमच्या तुम्ही तुमच्या पाठीमागे आम्ही आहोत शासन त्याची मदत करत असतं पण त्याच्या पलीकडे वैयक्तिक काही मदत लागली तर मला वाटतं आज जसं त्यांना शालेय साहित्य मिळाले तसं भविष्यात काही कमी पडणार नाही तो त्यांना मी आज संदेश दिलेला आहे आणि एक पेड ना मला वाटतं जे मोदी साहेबांनी संदेश दिला ते सुद्धा त्यांना आव्हान केलं की प्रत्येकाने एक झाड आपल्या आईच्या नावाने लावावं असं सुद्धा आज सर्व विद्यार्थ्यांना संदेश दिलेला आहे महापालिका निवडणुकीत कुठेतरी तयारी सुरू झालेली भाजपची अशी असं बोलतोय भारतीय जनता पार्टी तीनशे पासष्ट दिवस ग्राउंड लेवलवर काम करणारी पण वेगवेगळ्या अभियानामधून मला वाटतं जनतेशी संवाद साधण्याचा आमचा प्रयत्न असतो निवडणुका उद्या जरी लागल्या तरी भारतीय जनता पार्टीला कुठली अडचण नाही आम्ही सतत तीनशे पासष्ट दिवस जनतेशी संवाद साधत असतो असेल किंवा तुम्ही स्वतः स्वप्न मित्र परिवाराच्या वतीने एक अनोखा उपक्रम राबवत आहे जळगाव शहरात हजार विद्यार्थ्यांना ठिकाणी शाळा सुरू होण्या आणि शैक्षणिक साहित्याचं वाटप करतायत काय जम काय भारतीय जनता पार्टीचं काम असते की ग्राउंड लेव्हलवर लोकांशी संवाद करायचा लोकांचा जे काही गरजा आहे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होत असतात तेच कार्यक्रम तोच उपक्रम मी राबवत आहे माझ्या आजोबांचा जो वारसा आहे समाजसेवेचा तो पण मला लाभलेला आहे त्याच माध्यमातून एक अधिक जे गरीब कुटुंब आहे त्यांचा जर आर्थिक भाड कमी झाला तर त्यामध्ये मला काहीतरी खालीचा वाटा असेल असं मला वाटतं त्या उद्दिष्ट अजून मी हा कार्यक्रम करण्याचा कार्यक्रम असा आहे की या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण खूपच शैक्षणिक साहित्य वाटपाचा घेतलेलं आहे यामध्ये सहा वया पेन पेन्सिल पट्टी कोरबर अशा ज्या गोष्टी असतात शैक्षणिक या देण्याचा प्रयत्न केलेला आहे हजार विद्यार्थ्यांना जवळजवळ हा साहित्य वाटपाचा आमचा प्रयत्न आता हा जो कार्यक्रम आहे हा भारतीय जनता पार्टीच्या सर्व वरिष्ठ नेत्यांच्या हातून काही माझे वडील आणि समाजसेवक आहेत यांच्या हातून देण्याचा मी उपक्रम केलेला आहे काय नाव तुमचं उत्सव धरून